निष्ठावंत कार्यकर्त्याचा त्याग आणि नेत्याचं प्रेम. कार्यकर्ता असावा पैलवान श्याम सारखा, कार्यकर्त्यावर जीव लावणारा नेते असावेत काका बाबांसारखे. निमणी तालुका तासगाव येथील पैश्याम उर्फ अथर्व राजमाने. श्याम हा तिसऱ्या पिढीतला काकांचा कार्यकर्ता. त्याची काकांची पहिली भेट झाली 2007 साली. काकांना आमदारकीचा गुलाल लागला आणि त्या गुलालात आजोबांसोबत श्याम न्हाला. त्यावेळेपासून आजपर्यंत काकांचा कार्यकर्ता म्हणून तो अभिमानाने मिरवतो. काकांनी शेतकऱ्यांसाठी संघर्षाची भूमिका घेतली आणि सर्वांना सामील होण्याची हाक दिली. संजय काकांच्या हाकेसाठी घरातल्या एकुलत्या एक बैलांसह त्याने स्वतःला बैलगाडीला जुंपलं आणि भर उन्हात ऑक्टोबर हिटची पर्वा न करता 5 किलोमीटर चालत तासगावच्या आंदोलनात सहभाग घेतला. त्याचा हा अनवाणी व्हिडिओ व्हायरल झाला आणि अनेकांच्या काळजाला भिडला. आजच्या या कलियुगातील स्वार्थी दुनियेत पद, पैसा, सत्ता या मागे धावणाऱ्यांना श्यामने दाखवून दिलं की संजय काकांचा कार्यकर्ता काय असतो. या कार्यकर्त्याचे निस्वार्थ प्रेम बघून काका कुटुंबीय भारावले नसते तरच नवल. प्रभाकर बाबांनी वसुबारसेच्या पूर्वसंध्येचा मुहूर्त साधत श्यामच्या दारात त्याच्यासाठी दुसरा बैल घेऊन स्वतः उभे राहिले. नेत्याचं आपल्या कार्यकर्त्यावरचं हे प्रेम पाहून काय सांगावं. धन्य तो नेता आणि धन्य तो कार्यकर्ता. महाराष्ट्राला या दोघांकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.